परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची मोडतोड करण्याच्या निषेधार्थ कराड शहर व तालुक्यातील आंबेडकर समाज, विविध सामाजिक संस्था आणि संघटनाच्या वतीने आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. परभणी येथील दहा डिसेंबरच्या घटनेने संविधानावर प्रहार झाला आहे. या घटनेमागे जातीयवादी शक्तींचा हात असल्याचा संशय असून सखोल चौकशी करून दोषींना राष्ट्रद्रोह प्रतिबंधक कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे.
स्वीकारत आणि शासना शासन दरबारी पोच करावे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, भारतीय संविधानाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हेडपोस्ट, त्यानंतर दत्त चौक, दत्त चौक पासून तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आपला मोर्चा असणार आहे. आज आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलोय, त्याचं कारण असं आहे की परभणी या ठिकाणी एका इसमाने इसमाने.